की बाळी हो, आज का तुम्हाला भरीत करून दाखवते वाफ्यावरलं तवडीमध्ये. आता आम्हाला का असेच भांडे होते कालवणाला पहिले. याची चव बघा तुम्ही कशी चव लागती. मग तुम्ही पण असेच करीत जा. आज खास भरिता करता आणि कालवणा करताच आणली ही तवली आपल्याला. आज जुनं ते सोनच करून दाखवते तुम्हाला. आता भरीत कसं करायचं ते तुम्हाला शिकिते मी. आता चला चालू करू. आता हे दोन कांदे घेतले तर हे पहिले बारीक करून घ्यायचे, चांगले चिरायचे मध्यम, लय मोठाला नाही लय बारीक नाही, मध्यमच चिरायचा. असं चिरायला दिसतं मग ह्या अशा पाडता येईन. आता लेकी बाळी हो, कांदा कापून घेतलाय. आता वांग कापून घेते उभं. लेकी बाळी हो, आता का कांदा कापून झालाय आपला. आता का असं वांग कापून घ्यायचं उभं उभं वांग कापून घेऊन त्याच्यात आळी बिळी बघायची आणि आळी जर निघाली तर ती टाकून द्यायचं, घ्यायचं नाही. म्हणतात कसं घ्यावं बाय आपण एकाच वांग आहे, तुकडा सुद्धा घ्यायचा नाही त्याच्यातला, टाकून द्यायचं. आणि मग त्याचे तुकडे तुकडे करायचे, पण हाताला सांभाळून कापी जात जा वांग. बोट कापत, रक्त निघत, गाऱ्या गुऱ्याचं दुखापत होती. तर हे बघा असं असं कापायचं वांग, असं पातळ कापायचं, लय जाड नाही कापायचं. हे बघा असं पातळ वांग कापायचं, जाड कवाच नाही कापायचं भरीताला वांग. आता ह्या बघा कसं कापिले. मग आता ह्या बघा असे तुकडे करायचे. ध्यानात राहिलं का लेकी बाई हो? हे बघा कांदा वांग कापून घेतलंय. आता का मिरची मीठ लसूण वाटून तर काय करते, कांदा परतायला टाकीते. आणि मग कांदा परताय झालं का मग असं तेलाची धार सोडली का मग आणखीन जळत होतो कांदा, मग लाल जळत होतो परत. आणि मग वांग टाकी, टाकू का कांदा? हा बघा आता हे बघा असा कांद्याला हालीत राहायचं. मडकं आहे आपलं, हे का कढई नाही, मडक्याला टाइम लागतो कांद्याला वाफळायला, लाल व्हायला.
त्याच्यात लवकर तापत नाही. आपल्या बघुले कढई असल्या मग त्याच्यात लवकर लागतो कांदा. आता हे परतत नाही लवकर. दमाने परतलं का मग दमाने चव येते भारी याला. मग हे वाफावरलं भरीत म्हणतात याला. आता का कढईतलं आपण ना बंदच करीत जाऊ कालवण भाज्या ह्या सगळंच कोणचं बी. आता याच्यातच बनीत जाऊ आपण. बघा मग याच्यातली चव आणि त्याच्यातली चव कशी येते. आणि तुम्हाला जर वाटलं ना गाडग्याची लई चव येते तर तुम्ही पण आणा. आता लेकी बाळी हो, भरीताला काय काय घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता लसूण घेतलाय, मीठ घेतलंय, जिरे घेतले थोडेसे, 10-12 मिरच्या घेतल्यात. एवढं वाटायचं आता आपल्याला. झटपट वाटून घेऊ बारीक. पाणी घालून वाटायचं म्हणजे बारीक होईल. लई पाणी नाही घालायचं, मध्यमच. काय झाले आता काढून घेते. लई पाणी नाही घालायचं. लेकी बाळी हो, कांदा लाल जरद झाला, आता तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि आणखीन परतू परतू घ्यायचा आणि मग वाटण टाकायचं आपला रगडा आहे हिरव्या मिरचीचा आणि मग नंतर वांग टाकायचं. हिरव्या मिरचीचा रगडा टाकायचा त्याच्यात. हा बघा, लागून नाही द्यायचं खाली, असं जीव मिळून घ्यायचा आणि नंतर वांग सोडायचं त्याच्यात. हळद टाकायची थोडीशी, ख्या बघा अशी. तर धुवून काढायचं हे आपलं काळं पाणी जाऊस तर वांग, चांगलं पाणी नितळ जाऊस तर का धुयाचं आणि मग टाकायचं ते वाफाळायला. पाण्यात टाकल्यावर काळं पाणी जात असतं, राय रोग त्याचा.
असं नितळ पाणी जाऊस तर धुवून काढायचं. आणि आता ह्या का असं वाफाळायला टाकायचं. इकडे बघा, आता ह्या बघा वांग सोडलंय. असं ते लागून नाही घ्यायचं. टाकू. आता थोडी लाल मिरची टाकू. आता ही धने पावडर टाकू. आता हे जीव मिळवून घेऊ एकांत. आता 10-5 मिनिटं झाकण ठेवते. चांगलं परतलं का मग झाकण काढून घेऊ. आता वाफ नाही जात मग अशी झाकण ठेवली का मग वाफ नाही जात, मग लवकर परतत, मग शिजत लवकर. आता शिजलं का कसं बघते. आता थोडंसं वाफूरच राहून देते. लेकी बाळी कसं झाले आज तवलीतलं भरीत आपलं, किती भारी झाले. वाफा म्हणते पण मी तवलीतलंच म्हणते तुम्हाला, सोपं आणि साधं वाफासन त्याचं म्हणूस तर असंच करीत जा. कढईत काय करीत जा नका, कढईतलं नाही गोड लागत. असं परतू परतू घ्यायचं, कांदा मिरची ते सगळं वाटून त्याच्यात टाकायचं, जीव मिळायचा तेलात आणि त्याच्यात परतायचा कांदा, टाकायचं वांग शिजायला त्याच्यात बारीक चिरून, झालं बरी.
एवढं भारी बहिणी बनलंय, पहिला घास बैलाच घालू आपण. खरंच लय भारी लागत आहे. कसं काय?
लेकी बाळी हो, तुम्ही जर खाल्लं तर झालंच जाईन तुमच्या डोक्यातली.
लय भारी लागत आहे ना?
लई चांगलं झालं वाडग्यातलं वांग भरीत.